नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि एक अपडेट काही विद्यार्थ्यांना माहीत असेल, काही विद्यार्थ्यांना माहीत नसेल. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगू इच्छितो, आपली डायरेक्ट सेकंड इयर इंजीनीरिंग डिप्लोमाची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अर्ज केव्हापासून भरता येतील आणि दिलेल्या संपूर्ण वेळापत्रकावरही आपण चर्चा करणार आहोत. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमची वेबसाईट असेल, इथे तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि ॲडमिशनची सर्व प्रक्रिया तुम्हाला आता या पोर्टलवरती म्हणजेच या वेबसाईटवरती पार पाडायची आहे. इथे तुम्हाला ऑनलाईन सिस्टीमचे अपडेट्स दिसतील, नोटिफिकेशन्स, न्यूज आणि डाउनलोड्स इथं अवेलेबल असतील. खाली तुम्ही इथून त्यांचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून फॉर्म तुमचा मोबाईलवरही भरू शकाल. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे मिळते. इथं तुम्ही क्लिक करून नवीन रजिस्ट्रेशन करू शकाल. आता त्याच्या वेळापत्रकानुसार आपला फॉर्म उद्यापासून सुरू होणार आहे, तर तेव्हा तो एनेबल होईल. तुम्हाला I T I कोर्सची लिस्ट बघायला मिळेल. बाकीचे जे अपडेट्स येत जाणार आहेत ते इथं तुम्हाला अपलोड होत राहतील. आणि इन्फॉर्मेशन ब्रोशर म्हणजेच ही जी ॲडमिशन प्रक्रिया आहे ती कोणत्या नियमाद्वारे पार पाडणार आहे त्याचे सर्व नियम तुम्हाला इथं दिसतील. तर थोडक्यात काय की ही आपली वेबसाईट आहे आणि इथं आपल्याला बाकीच्या ज्या इथून पुढच्या ज्या ॲडमिशन संपेपर्यंत सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्याला या पोर्टलवरती, या वेबसाईटवरती पार पाडायच्या आहेत. आणि आता आपण बघूया की आपलं वेळापत्रक जे दिलेलं आहे तर ते वेळापत्रक काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहे वेळापत्रकाचं सर्क्युलर काढलेलं. त्याच्यामध्ये तुम्ही जे अर्ज आहेत तुमचे, म्हणजे ॲप्लिकेशन आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत, ते दोन पर्यायाद्वारे आपण भरू शकणार आहेत. म्हणजे ई स्क्रुटिनी, ज्यांना ई स्क्रुटिनी निवडायचे त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ई स्क्रुटिनी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करणार आणि ऑनलाईनच तुम्हाला एक स्क्रुटिनी सेंटर, म्हणजे तुम्ही जो भरलेला फॉर्म आहे तो कोण चेक करणार, तर त्याच्यासाठी स्क्रुटिनी सेंटर्स आहेत आणि ते स्क्रुटिनी सेंटर तुम्हाला अलॉटमेंट होईल. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भराल त्यावेळेस तुम्हाला तिथं ऑप्शन अवेलेबल असेल, ई स्क्रुटिनी तुम्ही भरणार आहात का फिजिकल स्क्रुटिनीने भरणार आहात. आणि ई स्क्रुटिनी जर भरला तर तुमचा फॉर्म ऑनलाईनच तो चेक केला जाईल आणि तुम्हाला ऑनलाईनच त्याची रिसिप्ट मिळेल की तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे. कारण नुसता फॉर्म भरून चालणार नाही आपल्याला, आपल्याला फॉर्म भरल्यानंतर तो कन्फर्म पण करायचा आहे. तर तुम्ही ई स्क्रुटिनीद्वारे कन्फर्म करणार असाल तर सगळी प्रोसेस तुम्ही ऑनलाईन करू शकाल. दुसरा तुमच्याकडे पर्याय असणार आहे फिजिकल स्क्रुटिनी, म्हणजे प्रत्यक्ष स्क्रुटिनी. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, सगळे डॉक्युमेंट अपलोड करणार, ओरिजिनल डॉक्युमेंट घेणार आणि तुम्हाला जे जवळचं स्क्रुटिनी सेंटर आहे तिथं जाणार आणि तुम्ही त्यांना डॉक्युमेंट दाखवून तुमचा फॉर्म लगेच पडताळणी करून घेणार आणि तो कन्फर्म करणार. कारण तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत तुमचा फॉर्म कन्फर्म होत नाही तोपर्यंत तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येणार नाही. फक्त फॉर्म भरून आपल्याला चालणार नाही. तर या दोन पद्धतीपैकी कोणतीही जी पद्धत तुम्हाला सोपी वाटणार आहे त्या पद्धतीद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्याच्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे, बाकीच्या तुम्हाला गोष्टी वाचून घ्या, माहीतच असेल तुम्हाला. यातली गोष्ट सांगायची म्हटली तर जे लोक जे वर्किंग प्रोफेशनलसाठी करणार आहेत ॲप्लिकेशन त्यांच्यासाठी नवीन पोर्टल आहे. इथं तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. सध्या ही वेबसाईट चालू नाही, पण लवकरच ती चालू होईल उद्यापर्यंत. आणि तुमच्यासाठी जे महाराष्ट्र राज्यातले ओपनचे कॅटेगरी आहेत किंवा महाराष्ट्राबाहेरचे विद्यार्थी आहेत त्यांना चारशे रुपये आणि कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांबरोबर दिव्यांग आणि E W S, S C B C including ह्यांना तीनशे रुपये तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे फॉर्म भरत असताना. आता आपण बघूया की आपल्या ज्या प्रवेश प्रक्रियेचे जे काही टप्पे त्यांनी दिले आहेत त्यात आपल्याला कोणकोणत्या टप्प्यावरती काय काय करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, वीस तारखेपासून आपले अर्ज भरायला सुरुवात होईल, तर दोन तारखेपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकणार आहात. आता दोन तारखेपर्यंत तुम्हाला मुदत दिलेली आहे फॉर्म भरायला. त्याच्यानंतर याच दरम्यान म्हणजे वीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, अपलोड करणार डॉक्युमेंट आणि त्याचे पडताळणीसुद्धा तुम्ही त्या दिवसापासून करू शकता. म्हणजे तुम्ही जर ई स्क्रुटिनी जर केलं तर ऑटोमॅटिक तुमचा फॉर्म ई स्क्रुटिनीला वीस तारखेला जाईल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भराल त्यावेळेस जाईल. दोन तारखेपर्यंत तो स्क्रुटिनाइज होणं अपेक्षित आहे. जर तुमच्या घराच्या जवळ तुमच्या जवळ जर स्क्रुटिनी सेंटर असेल तर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केलं तरी चालेल आणि तुम्ही जर ऑनलाईन स्क्रुटिनी ई स्क्रुटिनी केलं तरी चालेल, काही अडचण नाही. त्याच्यानंतर काय होईल, हे दोन्ही झाल्या गोष्टी, ह्या बाकीच्या गोष्टी वाचून घ्या. ह्याच्यामध्ये सिम्पल आहे. तुम्ही जर ई स्क्रुटिनी फॉर्म भरला तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, त्याच्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट ऑनलाईन सबमिट करणार, काही त्रुटी असतील तर त्या ऑनलाईन तुम्हाला कळतील, त्या त्रुटी तुम्ही दूर करायच्या आणि मग तुमचा अर्ज दुरुस्त झालेला पुन्हा तुम्हाला काय होईल, लॉग इनद्वारे सबमिट केला की तो पुन्हा तुम्हाला जोपर्यंत तुमच्या डॅशबोर्डवरती येत नाही तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे तोपर्यंत तुमचा फॉर्म कन्फर्म नाही झालेला आणि तुम्हाला रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटसुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये जनरेट होत असते. प्रत्यक्ष स्क्रुटिनीमध्ये सिम्पल आहे, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्याची प्रिंट काढायची, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे तुमच्याच प्रत्यक्ष स्क्रुटिनीच्या एखाद्या स्क्रुटिनी सेंटरकडे जे जवळ तुमच्या आहे त्यांच्या, आणि तिथून तुम्हाला फॉर्म बाकीचा करून लगेच तो तुम्हाला प्रिंटेड पोच पावती देतील. दोन्हीमध्ये दोन्हीपैकी काही केलं तरी चालतंय, जसं मी अनेकदा सांगितलं. त्याच्यानंतर काय होईल, तुमची तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल ती चार सातला. जरी ह्या डेट दिले असलं तरी याच्यामध्ये मागे पुढे निश्चितच होणार आहे, तुम्हाला अजून एक दोन एक्सटेन्शन मिळू शकतात फॉर्म भरण्यासाठी. सध्याचं आपण जर या वेळापत्रकानुसार बघितलं तर चार सातला तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर त्या मेरिट लिस्टमध्ये जर काही प्रॉब्लेम असतील, तुमचे काही डॉक्युमेंट यायचे राहिले असतील, त्या डॉक्युमेंट आले असतील, फॉर्म भरताना काही चुका झाल्या असतील तर तुम्हाला त्या चुका दुरुस्त या काळात करता येतात. त्याच्यामध्ये काही तुमचा आक्षेप असेल, तक्रार असेल तर तुम्हाला तो या दरम्यान करता येतो. आता ही स्क्रुटिनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांना ऑनलाईनच तसं अवेलेबल करून दिले जाईल माहिती, आणि तुम्ही लॉग इन करून तुम्हाला ती तात्पुरत्या यादीमध्ये तुम्हाला जे काही आक्षेप नोंदवायचे आहेत किंवा ज्या गोष्टी तुम्हाला करेक्ट करायच्या आहेत त्या तुम्हाला तिथून करता येतील आणि ऑनलाईन तुम्हाला ते कळेल तुमचं डॉक्युमेंट अपलोड केलेलं स्वीकृत झालं आहे किंवा नाही झालं आहे. प्रत्यक्ष स्क्रुटिनीला काय करायला लागेल, तुम्ही ज्यांनी जिथं तुम्ही अर्ज निश्चित केलेला आहे म्हणजे ज्या स्क्रुटिनी सेंटरला जाऊन तुम्ही फॉर्म फॉर्म कन्फर्म केलेला आहे तिथं तुम्ही जाऊ शकता आणि आवश्यक सा कागदपत्र तुम्हाला जो काही कंप्लायन्स करायचा आहे, तुम्हाला जो काही आक्षेप नोंदवायचा तिथं नोंदवू शकता आणि तुम्हाला सुविधा केंद्र काय करेल, नवीन पोचपावती देईल, नवीन रिसिप्ट देईल. म्हणजे समजा एखाद्याचं काही डॉक्युमेंट नसेल त्यावेळेस त्याचं एखादं कॅटेगरीचं डॉक्युमेंट म्हणा किंवा त्यावेळेस पहिल्या म्हणजे ह्या चार तारखेपर्यंत काही डॉक्युमेंट न आल्यामुळे तुम्ही क्लेम तो तसाच ठेवला होता, त्याच्यानंतर तुमच्याकडे डॉक्युमेंट आलं काही मार्क्स वाढले, तर अशा गोष्टी तुम्ही इथं तक्रार ह्या काळामध्ये दुरुस्त करू शकता. कारण एकदा का प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचे जे काही त्याच्यावर आलेल्या ज्या काही आक्षेप आहेत ते कंप्लीट झाल्याने एकदा का फायनल मेरिट लिस्ट आली की मग त्याच्यामध्ये काही बदल, तुमचे मार्क्स जरी वाढले तरी तुमचा मेरिट नंबर बदलणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये काही तुम्हाला ओपनमधून कॅटेगरीमध्ये जाता येणार नाही. जे काय हा करायचं आहे तुम्हाला ते फक्त तुम्हाला या ग्रीव्हन्स पिरियडमध्येच करता येईल. अर्जातल्या काही चुका असतील तर त्या दुरुस्त फक्त त्या काळातच करता येतील, त्याच्यानंतर तुम्हाला करता येणार नाही. एकदा अंतिम गुणवत्ता यादी प्रदर्शित झाली की मग त्याच बेसिसवरती फक्त तुमच्या ॲडमिशन प्रोसिजर पुढे चालते. मागच्या दोन तीन वर्षापासून हा पायंडा त्यांनी पाडलेला की सध्या फक्त अंतिम गुणवत्ता यादीपर्यंतच तुम्हाला हे दिलं जातं, वेळापत्रक दिलं जातं आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर, फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला पूर्ण पुढचे जे राऊंड आहेत त्याचं वेळापत्रक दिलं जातं. म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला फक्त फायनल मेरिट लिस्टपर्यंतच वेळापत्रक दिलेलं आहे. नऊ तारखेला तुमची, नऊ जुलैला तुमची फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्याच्यानंतर मग काय होईल पुढचं, जसं मी सांगितलं की पुढच्या गोष्टी तुम्हाला पूर्ण वेळापत्रक दिलं जातं. तर सध्या तरी एवढाच विचार करूया की आपल्याला ह्या इथपर्यंत सध्या दिलेलं आहे नऊ तारखेपर्यंत आणि जसं मी सांगितलं याच्यातही बदल होण्याची शक्यता आहे. बाकीचे ज्या काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत तुम्ही वाचून घ्या. ह्याच्यातले महत्त्वाचे हेच आहे की जे कोणी ई डब्ल्यू एस असतील तर त्यांना ई डब्ल्यू एसवाल्यांना लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला सेंट्रलवाल्याचं तुम्हाला चालणार नाही. तर जे परिशिष्ट आपल्याला महाराष्ट्र म्हणजे शासनानं दिलेलं आहे त्याच परिशिष्टामध्ये तुम्हाला ई डब्ल्यू एस सादर करायला लागणार आहे, सेंट्रलचं चालणार नाही. मागच्या वर्षी याच्यावर बराच गोंधळ झाला होता आणि मागच्या वर्षी पुरती त्यांना सवलत दिली होती, परंतु यावर्षी ते चालणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की डायरेक्ट सेकंड इयरची ॲडमिशन प्रोसिजरचं जे तात्पुरतं आपण हे बघितलं वेळापत्रक, तर फार्मसीचं अजून सुरू झालेलं नाही. मागच्या वर्षी फार्मसीला वेळ लागला होता, बघूया ह्या वर्षी किती वेळ लागतोय. तो जसा काही जो काही अपडेट येईल तो मी नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.